गुन्हे अभिलेखावरील सराईत गुन्हेगारांची धरपकड. आज रोजी पंढरपूर उपविभागीय सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री प्रशांत डगळे व वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री विश्वजित घोडके यांच्या उपस्थितीत गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर कॉम्बिंग ऑपरेशन राबविण्यात आले. यामध्ये पंढरपुरात सुरू असलेले बेकायदेशीरपणे कोयत्यासह फिरून दहशत पसरविणाऱ्या गुन्हे अभिलेखावरील सराईत गुन्हेगारांवर परिणामकारक धडक कारवाई करून त्यांची दहशत मोडीत काढण्याकरिता त्यांची धरपकड करून पंढरपूर शहर पोलीस ठाणे येथे आणून पंढरपूर उपविभागीय सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री प्रशांत डगळे यांनी ठोस व कडक कारवाई केली. यापुढे भविष्यात पंढरपूर शहर व परिसरातील सामान्य लोकांमध्ये कोणीही दहशत माजविण्याचा प्रयत्न केल्यास सदर गुन्हेगारांवर मोक्का, MPD, तडीपार यासारखी कडक कारवाई करून गुन्हेगारी कृत्य करणाऱ्यांचा बिमोड करण्यात येईल. तसेच बरेच तरुण गुन्हेगार हे इंस्टाग्राम, यूट्यूब व सोशल मीडियावर गुन्हा व गुन्हेगारी बाबतचे व्हिडिओ अपलोड करून दहशत पसरवित असल्याने असा प्रकार करू नये असा इशारा दिला. आगामी गणेश उत्सव व नवरात्री भक्तिमय वातावरणात व शांततापूर्ण वातावरणात पार पडण्यासाठी यापुढेही वेळोवेळी अशा प्रकारे ठोस कारवाई करण्यात येणार आहे, असे पोलीस अधीक्षक पंढरपूर विभाग श्री प्रशांत डगळे यांनी सांगितले. सदरची कारवाई मान्य पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रीतम कुमार यावलकर, सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री प्रशांत डगळे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंढरपूर शहर पोलीस ठाणे श्री विश्वजित घोडके यांच्या उपस्थितीत पंढरपूर शहर गुन्हा प्रकटीकरण शाखेचे प्रभारी सपोनी आशिष कांबळे, सपोनी भारत वाघे, पोलीस शिपाई श्रीकांत घुगरकर, पोलीस शिपाई राजेश गोसावी, दप्तरी कल्याण ढवणे.